रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमाचा आहे 20वा दिवस. आज 20 दिवस झाले आम्ही चालत आहोत आणि शूलपाणीच्या जंगलाच्या आता बाहेर निघत आहोत. शूलपाणेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही गोरा कॉलनी येथे थांबणार आहोत, कारण आज म्हणजे रोजच तिथे नर्मदा मैयाची आरती असते. आम्ही आरती पाहूनच जाणार आहोत आणि खूप कडक बंदोबस्त आहे, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब येणार आहेत. त्यांची सुद्धा भेट घेऊ आणि मग पुढचा प्रवास चालू करू. नर्मदे हर. तर शूलपाणीचं जंगल पार करून आम्ही आता आलेलो आहोत शूलपाणेश्वर महादेव मंदिरामध्ये. पहा मंडळी, किती सुंदर मंदिर आहे आणि खाली नर्मदा मैया आहे. आता इथं आम्ही दर्शन घेणार आहे महादेवाचं. खूप सुंदर मंदिर आहे. पहा, हे मंदिर अगोदर खाली पाण्यामध्ये होतं, पण आता इथं वरती आलेलं आहे. म्हणजे मूर्ती.
उनकी हाथों में डमरू विराजे, डमरू विराजे, डमरू विराजे.
डमरू में ओम समाया, मेरा भोला नगर में आया है.
ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत गोरा येथे हरिधाम आश्रम. आता वाजले 11. आम्ही आज खूप लवकर पोहोचलो. पहा, आता आश्रमामध्ये जाऊ आणि आश्रम पाहू.